जिल्हा पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांच्या प्रहार अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे, PSI Abhishek Navghare, महान पोलीस चौकीचे इन्चार्ज पारधी मेजर तसेच त्यांच्या सहकार्यांनी सारकिन्नी येथील एका बंद खोलीतून देशी विदेशी दारूचा माल जप्त करून एकूण माल पिंजर पोलिसांनी 23,910 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर दारूचा माल हा उमेश कोल्हे यांच्या बंद खोलीतून जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी आमच्या प्रतिनिधीला दिली आहे. पिंजर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून त्यांनी मौजे सारकिन्नी येथील उमेश कोल्हे यांच्या बंद खोलीमधून संत्रा देशी दारूचे 5 बॉक्स, 500 दारूच्या बाटल्या, प्रत्येकी किंमत 40 रुपये, इम्पेरियल ब्लू कंपनीच्या 23 दारूच्या बाटल्या असा एकूण 23,910 रुपयांचा मुद्देमाल पिंजर पोलिसांनी जप्त केला आहे. अवैध धंद्यावाल्यांविरुद्ध पिंजर पोलिसांच्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत पाठोपाठ कारवाया होत असल्याने अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले असल्याचं चित्र मात्र दिसतंय. ही कारवाई ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Abhishek Navghare तसेच महान पोलीस चौकीचे इन्चार्ज पारधी मेजर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हे धंदा कारवाई केली आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.